गोदावरी नदीचा रुद्र अवतार कमी झाल्यावर ही पूरस्थिती शांत झाल्यावर पाहण्यास मिळाली. स्मशानभूमीची भिंत पूर्णपणे कोसळली. हाच तो नरसिंह मंदिर, ज्याला नरशा म्हणतात, पूर्णपणे पाण्यात बुडाला होता. तो आज असा दिसतोय. वरील भाग पाण्यामुळे नरशा मंदिराला नुकसान झालेलं दिसतंय. काही चिरे ढासळले पाण्याच्या प्रवाहामुळे. ही सध्याची परिस्थिती. अशा प्रकारे नुकसान झाले. रुद्र अवतारानंतर गोदावरी अशा प्रकारे दिसते. तरी आभाळ घोंगावते, विजाचा कडकडाट. हाच तो पूल पूर्णपणे पाण्याखाली गेला होता.